अंतापुर रस्त्यावर भीषण अपघात, तीन मजुरांचा जागीच मृत्यू, 10 ते 12 जखमी. अंतापुर रस्त्यावर झालेल्या भीषण अपघातात तीन मजुरांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 10 ते 12 मजूर गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात आज रात्री 8 वाजता अंतापुर ते मुल्हेर रस्त्यावर झाला असून मिळालेल्या माहितीनुसार शेतमजुरांना घेऊन जाणारी एक पिकअप गाडी आणि टाटा झेट कार यांच्यात हा अपघात झाला. पिकअप चालकाचं नियंत्रण सुटल्याने ती गाडी समोरून येणाऱ्या कारवर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की पिकअपमधील तीन मजुरांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये तानाजी सोमनाथ सोनवणे, वय वर्ष 20, राहणार हनुमंतपाडा, शंकर अंबीस, राहणार अजंदे आणि आशा बळीराम सोनवणे, वय 15, राहणार बोरदैवत यांचा समावेश आहे. जखमींना तातडीने जवळच्या सरकारी आणि खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींपैकी काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. जायखेडा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. अधिक माहितीसाठी जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आहे. स्थानिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू आहे. जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल क्षीरसागर, वनसे, भगरे, जाधव आणि बारगळ हे पुढील तपास करीत आहेत. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.